नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज सगळ्यांची फेवरेट अशी आपण पाणीपुरी बनवतो आहोत. पाणीपुरी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना कधीही द्या तरी नाही म्हणणार नाही कोणीच, अशा पद्धतीची ही पाणीपुरी असते. त्यामुळे म्हटलं आज बनवूया पुन्हा एकदा आपण घरारी घरी. आणि त्याच्यासाठी मी ना पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या असतात ना त्या रेडीमेड भेटतात आजकाल मार्केटमध्ये, त्या आणल्या होत्या. त्या मी इथे डीप फ्राय करते आहे. बघा किती मस्त अशा फुलतात, टम्म फुलतात. प आणि या तुम्ही एअर फ्रायही करू शकता. थोडंसं तेल हातावर घेऊन ना आपण त्याला छान चोळायचं आणि एअर फ्रायमध्येही दोन ते तीन मिनटामध्ये मस्त होतात पटकन. तुम्हाला कोणत्या पद्धतीचे आवडतात त्या पद्धतीने तुम्ही इथे करून घेऊ शकता. मी इथे डीप फ्राय करून घेते आणि अशा टम्म फुगल्या आहेत ना पुऱ्या त्या. आणि थोडंसं एक फक्त ज्या नॉर्मल आपल्या बाहेर भेटतात ना, रवापुरी असो किंवा मैद्याची असो किंवा रव्याची असो, कोणत्याही पद्धतीच्या ज्या बाहेर पुऱ्या भेटतात ना त्यांच्यापेक्षा ह्या थोड्याशा जाड असतात, त्याच्यामुळे खायला थोड्याशा हार्ड असतात, थोड्याशा, जास्त नाही. बाहेरच्या ज्या कशा असतात त्या डायरेक्ट तोंडात टाकल्या की विरघळून जातात, इतक्या मस्त असतात. याही चांगल्या आहेत, नाही असं नाही, पण तुम्हाला कोणत्या आवडतात तुम्ही त्या हिशोबाने आपण हे करू शकतो. तर मी पण म्हटलं बघूया एकदा ट्राय करून आपण मार्केटमध्ये अशा पद्धतीच्या पुऱ्या भेटतात त्याच्यापासून आपण पाणीपुरी बनवून बघूया. म्हणून म्हटलं एक पॅकेट आणलं होतं, त्याच मी इथे तळायला घेतलेलं आहे. छान इथे तळून घेते आहे. छान दोन्ही साईडला ना कलर येईपर्यंत आपण म्हणजे गोल्डन कलर येईपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे. आणि इथे बघा सगळ्या तळून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आलू मसाला बनवते आहे. इथे तुम्ही वाटाण्याचा किंवा मुगाचा वगैरे कसलाही वापरू शकता. मी इथे बटाट्यापासून वापरते आहे, बटाट्याचा घेतलेला आहे आलू मसाला करायला. त्यामध्ये काय केलेलं आहे, बटाटा उकडून सोलून छान स्मॅश करून घेतलेला आहे हातानेच. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, थोडासा चाट मसाला टाकलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. बस एवढंच आपण जिन्नस टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. छान असे एकजीव करून घ्यायचे आहे जेणेकरून मीठ व्यवस्थित बटाट्यांना लागेल. आणि इथे बघा आपला आलू मसाला इथे तयार झालेला आहे स्टफिंगसाठी. आणि त्याच्यानंतर इथे पुऱ्याही तळलेल्या आहेत. पुरी पाणीपुरीचं पाणी ऑलरेडी तयार करून घेतलेलं आहे, घरीच बनवलेलं आहे ते सुद्धा. त्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याच्यामुळे पुन्हा तर आता दाखवली नाही. इथे एक मस्त पुरी फोडून घ्यायची आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आलू मसाला भरायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही डीप करू शकता किंवा चमच्याने बघा वरपर्यंत असं मस्त असं आपण पाणीपुरीचं पाणी टाकलेलं आहे आणि चटपटीतवाली इथे पाणीपुरी तयार झालेली आहे. खरंच खूप टेस्टी लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण एका पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.